अकोला जिल्ह्यात अपघाताचे सत्र सुरूच असून आज सकाळी पुन्हा एक भीषण अपघात घडला आहे. अकोट अंजनगाव मार्गावर झालेल्या या भीषण अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. या घटनेची सविस्तर वृत्त पाहूया.
अकोल्याच्या अकोट अंजनगाव मार्गावर खाई नदीजवळील पुलाजवळ एक विचित्र अपघात झाला. एका मोटरसायकल स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात हा अपघात घडला, ज्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली. रस्त्याच्या कडेला एका कॉम्प्लेक्स समोर विटांचा ढिगारा पडलेला होता. याच दरम्यान भरधाव वेगात आलेल्या एका ट्रक चालकाने समोर अचानक आलेल्या मोटरसायकल स्वाराला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा प्रयत्न करताना ट्रक चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या विटांच्या ढिगाऱ्यावर आणि तिथे उभे असलेल्या एका ट्रॅक्टरला धडकला. या धडकेत विटांचा ढिगारा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पसरला, ज्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. तसेच कॉम्प्लेक्स समोर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरचे प्रचंड नुकसान झाले. सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेमुळे रस्त्याच्या कडेला साहित्य ठेवण्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
तर पाहिलं आपण, अकोला जिल्ह्यात अपघाताचे सत्र थांबायचं नावच घेत नाही. सुदैवाने आजचा अपघातात जीवितहानी टळली असली तरी अशा घटनांमुळे रस्ते सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.